एक जानेवारी नवीन वर्षाच्या या दिवशी खुलताबाद नगर परिषद येथे अ, जे अ, काँग्रेसचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते आमिर पटेल हे यांनी आज पदभार स्वीकारला आहे आणि आपल्यासोबत अ, प्रशासक म्हणून जे सी ओ आहे अ, समीर शेख सर या- हे स्वतः आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. अखेर जो अ, नगराध्यक्ष पदाचा जो पदभार आहे तो पदभार अखेर स्वीकारण्यात आलेला आहे, काय सांगा?
सर्वांना सर्वप्रथम मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अ, तसेच आज दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी खुलताबाद नगर परिषदेचे नूतन नगराध्यक्ष सय्यद आमेर पटेल यांनी आज अ, नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला आहे. प्रशासक अ, तर्फे त्यांना पदभार हा देण्यात आलेला आहे. अ, लवकरच त्यांच्या अध्यक्षतेखाली पुढील उपाध्यक्ष तसंच नामनिर्देशित सदस्यांची सर्व सर्वसाधारण सभा देखील बोलवण्यात येईल. त्याबद्दलचा अजेंडा वगैरे देखील अ, नगरपालिकेतर्फे अ, काढण्यात येईल. अ, तसंच मी सर्वांना खुलदा खुलताबादवासियांना तसेच जे आज निवडून आलेले नगराध्यक्ष तसेच सर्व अ, नगरसेवक जे आहेत त्यांना मी प्रशासनातर्फे आश्वासित करतो की सर्व नगर परिषद प्रशासनाचा त्यांना संपूर्णपणे पणे सहकार्य असेल. खुलताबाद शहरात अ, विकास करण्यात, इतर गोष्टींमध्ये देखील, अ, जसं की अ, स्वच्छता ठेवणं, आरोग्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न याच्यात देखील नगर परिषद प्रशासन त्यांच्या समवेत सर्व खुलताबादवासियांना चांगली सेवा देण्यासाठी कटिबद्ध राहील असं मी त्यांना आश्वासित करतो. धन्यवाद.
खुलताबाद नगर परिषदेचा अखेर जो अ, नगराध्यक्षाचा पदभार होता तो पदभार अखेर अ, नगराध्यक्ष पदाचा स्वीकारलेला आहे आणि आपल्यासोबत अ, काँग्रेसचे जे तालुका अध्यक्ष आहे ते आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार. आता जर बघितलं गेलं तर नवीन वर्षाच्या ज्या दिवशी काँग्रेसचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते आमेर पटेल यांनी अखेर नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला आहे, काय सांगा?
अ, खूप आनंद होतोय की काँग्रेस अ, पक्ष या ठिकाणी अ, नगराध्यक्ष पदाचे सूत्र स्वीकारते. आमिर पटेल नावाचा एक तरुण मुलगा की जो सर्वसामान्यांच्या कामं करीत होता आणि सर्वच खुलताबादकरांनी या गोष्टीवर शिक्कामोर्तब केलं. काय आहे की एक कार्यकर्ता जो तळागाळात असेल आणि तो जर कामं करीत असेल तर समोर कितीही, आता तुम्हीच बघितलं की आमच्या विरोधात दोन अ, सत्तेतले आमदार होते, त्यांनी खूप प्रचंड प्रमाणात धनशक्तीचा वापर केला, तरी सुद्धा जो कार्यकर्ता सर्वसामान्यांचे कामं करतो, जो प्रत्येक ठिकाणी उभा राहतो, अशा कार्यकर्त्यामागे आजही अ, जनता उभी राहते आणि ते आपण एक खुलताबादकरांनी जे मतदान केलं आणि आजचे नगराध्यक्षपद आमिर पटेल यांनी स्वीकारलं, त्यावरून या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालेला आहे.
नक्कीच. अ, आजच जे बघितलं गेलं तर जे काँग्रेसची जे अ, ज्येष्ठ नेते आहे हे स्वतः आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे देखील जाणून घेऊया. भाऊ नमस्कार. नवीन वर्षाच्या दिवशी जे काँग्रेसचे जे अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते आमिर पटेल यांनी अखेर अ, नगराध्यक्ष पदाचा उमेद- अ, पदभार स्वीकारला, काय सांगा?
निश्चितच आज मनस्वी आनंद होतो. प्रथमतः आपल्याला नऊ वर्ष शुभेच्छा. आणि आज एक जानेवारीला काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदी सय्यद आमिर पटेल यांची नियुक्ती झाली आणि आज पदभार स्वीकारला. त्यात निश्चितपणे जो काँग्रेसचा नारा आहे, अ, काँग्रेस का हाथ आम आदमी के साथ, ना जात पर ना बात पर, और काम करेंगे क- काँग्रेस आम लोगों के साथ पर. तर निश्चितपणे आज आमचा नगराध्यक्ष हा विकास भूमिका असणार आहे, जातीपातीचं राजकारण न करता <clears throat> निश्चितच या तालुक्याचा, शहराचा निश्चित चांगल्यापणे विकास होईल. आणि त्यात विशेषतः मी ज्या नगराध्यक्षाच्या नि- आमिर पटेल निवड झाली त्यांचे अभिनंदन करतो आणि ज्या काँग्रेस पक्षाने आमच्यावर विश्वास टाकला होता, सन्माननीय खासदार कल्याण काळे साहेब असतील, जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर साहेब असतील, शहराध्यक्ष अनिल नलावडे, श तालुका अध्यक्ष आणि अ, मनियार साहेब, या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि काँग्रेसला ज्या लोकांनी भरभरून मतदान केलं त्याबद्दल सर्वांचे आभार.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.